Smart Ahmednagar news.
अखंड हिंदुस्थानचे श्रद्धास्थान प्रभू श्रीरामचंद्रजी यांच्या बाबतीत बेताल वक्तव्य करणारे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस विशाल अण्णा बेलपवार यांच्या नेतृत्वाखाली भिंगार वेशीसमोर करण्यात आले. या प्रसंगी भिंगार राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष संजय सपकाळ, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शहराध्यक्ष संकेत झोडगे, मतीन ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडियाचे शहर जिल्हाध्यक्ष मारुती पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विशाल तोडमल सर, उद्योजक संजय कापसे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष दीपक लिमाणे, सागर विधाते. प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस विशाल अण्णा बेलपवार यांनी सांगितले, कार्यसम्राट आमदार श्रीमान संग्राम भैया जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे प्रभू श्रीरामचंद्रजी यांच्याबद्दल वेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. तसेच संपूर्ण भारत देशामध्ये प्रभू श्रीराम मंदिर उत्सव येत्या बावीस जानेवारीला धूमधडाक्यात साजरा होत असताना वाचाळवीर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वेताल वक्तव्य करून संपूर्ण हिंदू बांधवांची भावना दुखावल्याबद्दल जाहीर माफी मागावी, अन्यथा श्रीराम भक्त त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा देण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडियाचे शहर जिल्हाध्यक्ष मारुती पवार, महर्षी वाल्मिकी स्वामी फाउंडेशन अध्यक्ष प्रवीण भैया घावरी, देवांग कोष्टी समाजाचे अध्यक्ष शिवम भंडारी, आमदार संग्राम भैया जगताप युवा मंचचे अध्यक्ष पैलवान सागर चवंडके, संदीप सदलापूरकर, श्रीराम राज्य प्रतिष्ठान अध्यक्ष विशाल देवतरसे, छत्रपती शिवाजी महाराज युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष पैलवान विजय नामदेव, बोधिसत्व प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजिंक्य भिंगारदेव, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याकचे अध्यक्ष अखिल शेख, देवा जोशी, पैलवान सागर लाल बोंद्रे, अल्तमश बागवान, करण सौरभ कंट्रोलू, पैलवान दिनेश लंगोटे, आदित्य शिंदे, श्लोक रासकर, संजय मानकेश्वर आदी कार्यकर्ते उपस्थित. Bureau report, smart Ahmednagar news.
जय श्रीराम. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जय श्रीराम, जय श्रीराम. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जय श्रीराम.
या ठिकाणी भिंगार शहरामध्ये आपल्या नॅशनल हायवे दोनशे बावीस वर आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार संग्राम भैया जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भिंगार शहराच्या वतीने आज अ, आपल्या राज्यातला एक आमदार आहे, त्याचं नाव जितेंद्र आव्हाड आहे. त्यांनी आपल्या अखंड भारताचं आराध्य दैवत असणाऱ्या प्रभू श्री रामांबद्दल वाचाळवीर असं वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहत आहोत की देशभरात दुसरी दिवाळी साजरा होण्याचं वातावरण असताना त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करून आपल्या राज्यभरात एक वेगळ्या प्रकारचं गलिच्छ वातावरण करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे. आपण पाहत आहोत की महायुती सरकार हे अत्यंत चांगल्या प्रकारे काम या.
प्रभू श्री रामचंद्र अखंड संपूर्ण भारत देशाचे सर्व हिंदू बांधवांचे आणि सर्व धर्मीय बांधवांचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्री रामचंद्र यांच्या बाबतीमध्ये मुंब्रामधील आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार श्रीमान संग्राम भैया जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भिंगार वेस या ठिकाणी त्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन या ठिकाणी आम्ही करण्यात केलेलं आहे. या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो, जे प्रसिद्धीपासून लांब असतात ना त्यांना कुठेतरी प्रसिद्धीमध्ये येण्यासाठी ते काही बेचाळ वक्तव्य करतात, असे पैकी ते जितेंद्र आव्हाड आहे. यापूर्वी पण त्यांनी महापुरुषांच्या बाबतीत इतर बाबतीत आपला वाचालवीर आहे आम्ही याचा ते लोकांना परिचय देत राहतात. पण या माध्यमातून शहरा अहमदनगर शहराचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार श्रीमान संग्राम भैया जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना या ठिकाणी एक एवढंच सांगू इच्छितो, आपण प्रभू श्री रामचंद्र यांच्या बाबतीत जे बेताल वक्तव्य केलेलं आहात त्या बाबतीत सबंध हिंदू सर्व हिंदू धर्मांचे सर्व हिंदू बांधवांचे धार्मिक भावना दुखावल्या आहे. त्यांनी जे बेताल वक्तव्य केले आहे त्या बाबतीत त्यांनी सबंध हिंदूंचे श्रद्धास्थान असलेले श्री प्रभू रामचंद्र यांच्या बाबतीत जे बोलले त्याच्या बाबतीत त्यांनी जाहीरपणे माफी मागावी, अन्यथा इथून पुढे त्यांना महाराष्ट्रामध्ये हिंदू बांधव त्यांना बाहेर फिरू देणार नाही. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी सांगतो, नगर शहरामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही आणि इथून पुढे कधी जरी आले तर त्यांना या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने हे जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये उत्तर त्यांना या नगर शहरामध्ये आम्ही दिलं जाईल, एवढंच सांगतो. या ठिकाणी आमचे सर्व सर्व पदाधिकारी सर्व सन्माननीय या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल, त्याचप्रमाणे भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे सन्माननीय.
Smart Ahmednagar news.